नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी मंद्रुप, पत्रकार, दैनिक संचार. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे आलेलो आहोत. या ठिकाणी मंद्रुप बस स्थानकावरील श्री अक्का महादेवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. गेल्या सात दिवसापासून दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला मोठा महापूर आलेला आहे. या महापुराचा फटका दक्षिण तालुक्यातील अकोले, मनगोळी, वांगी, वडकबाळ, हत्तूर, होनमुर्गी, बिरनाळ, सिंदखेड, राजूर, संजवाड, औराद, बंदलगी, बोळकोटा आणि हत्तरसंग कुडल या गावांना पुराचा मोठा फटका बसलेला आहे. सीना नदीचे महापुराचे पाणी या सर्व गावात वाड्या वस्त्यावर, शेत शिवारात घुसल्यामुळे हजारो लोक बेघर झालेले आहेत. महसूल प्रशासन, मंद्रुप पोलीस प्रशासनाने या हजारो लोकांना उंचवटे भागावर सुरक्षित स्थळी हलवले आहेत. हे या पूरग्रस्तांना जेवणाचे हाल होत आहेत याची माहिती मिळताच या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव अनंत म्हेत्रे यांनी त्यांच्या पुढाकारातून आणि नवरात्र महोत्सव मंडळाच्या सहकार्याने या पूरग्रस्तांना दोन वेळचं जेवण देण्याचं आणि त्यांना चहा नाश्ता देण्याचं संकल्पना मांडली. या संकल्पनेला त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना पाठिंबा दिला. गेल्या सात दिवसापासून श्री अक्का महादेवी नवरात्र महोत्सव मंडळ हे पूरग्रस्तांना दोन वेळचं जेवण या ठिकाणी देत आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहोत, या मंडळाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव आणि सोलापूरच्या खासदार रणरागिणी म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे अभ्यासू खासदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे अनंतजी म्हेत्रे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार म्हेत्रे साहेब. गेल्या सात दिवसापासून दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आलेला आहे. याचा फटका या भागातील बारा गावांना बसलेला आहे. आपण गेल्या सात दिवसापासून काय काय उपक्रम राबवत आहात, काय सांगाल या संदर्भात?
गेल्या सहा सात दिवसापासून दक्षिण सोलापूर तालुक्यातून जे महापुराचा फटका या सीना नदीवर व या सीना नदीलगत असलेल्या सर्व गावाला तेवीस तारखेपासून जे पुराचा फटका बसला तेव्हापासून आम्ही प्रथमतः पहिल्या दिवशी वडकबाळ, वांगी, मनगुळी, गावडेवाडी, या अशा अनेक गावात आम्ही फिरून पाहणी केली तर अक्षरशः प्रत्येकांच्या घरात पाणी घुसलेलं होता, प्रत्येकांचं निवारा या ठिकाणी संपूर्ण पाण्यात गेलेलं. त्यामुळं आम्ही ते पाहून तर आम्ही गेल्या सहा दिवसापासून पूर्ण आम्ही आमच्या माध्यमातून व श्री अक्कमादेवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून आम्ही या पूरग्रस्त नागरिकांना जेवणाची सोय, त्यासोबत त्यांना पिण्याची सोय, कारण सर जेवणाची सोय हे होत होती आणि एकंदरीत महापूर आल्याने लाईट लाईट व या ठिकाणी विजेचा ठप्प असल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना पिण्याचा पाण्याचा सोय नव्हता. तेही आम्ही मंडळाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना जारचं पाणी आम्ही त्या ठिकाणी पोहोच केलेली आहे.
धन्यवाद म्हेत्रे साहेब. या ठिकाणी या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव अनंत जगन्नाथ म्हेत्रे यांनी आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यांच्या पुढाकारातून या सगळं गेल्या सात दिवसापासून पूरग्रस्त भागातील नागरिकांना दोन वेळचं जेवण, चहा, नाश्ताची सोय या ठिकाणी हे मंडळ करीत आहे. हे मंडळ सन दोन हजार तेवीस साली स्थापन झालेलं आहे. गेल्या दोन वर्षापासून हे मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवण्याबरोबरच स्त्री शक्तीचं जागरण, आदिशक्तीचं जागरण या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. मी सीना नदी काठच्या लोकांना आवाहन करतो, दोन दिवसापूर्वी सीना नदीमध्ये सीना कोळेगाव आणि परंडा तालुक्यातील चांदणी, खासापुरी आणि बार्शी भागातील भोगावती या नदीतून रविवारी एक लाख छप्पन हजार, काल एक लाख एकवीस हजारचा पाण्याचा विसर्ग या सीना नदीमध्ये सुरू होता. त्यामुळे याचा फटका पुन्हा एकदा या नदीकाठच्या गावांना बसलेला आहे. तसं बघितलं तर गेल्या सोमवारी गेल्या सोमवारी सीना नदीला मोठा महापूर आला होता. तो महाप ते महापुराचं पाणी शुक्रवारपर्यंत होतं. शुक्रवार संध्याकाळी पासून हे पूर ओसरत चाललं होतं. रविवारपर्यंत पाणी पूर्ण ओसरलं होतं. अनेक गावांना जो पाण्याचा विळखा बसला होता तो पूर्णपणे निघालेला होता. मात्र दुर्दैवाने सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी आणि भोगावती या नदीच्या, या धरणाच्या, या प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा रविवारी सोमवारी पाऊस झाल्यामुळे पुन्हा एकदा विसर्ग सोडण्यात आला होता. याचा फटका पुन्हा एकदा या भागाला बसून या भागातील सीना नदीची पाण्याची पातळी पुन्हा एकदा वाढली आली आहे. त्यामुळे हे पुन्हा गावे पुराच्या विळख्यात आलेले आहेत. मी या नदीकाठच्या लोकांना असं आवाहन करतो की बाबा तुम्ही कोणी घाबरून जाऊ नका. कारण असं आहे, परवा दिवशी एक लाख छप्पन हजार, काल एक एक लाख एकवीस हजारचा विसर्ग होता, पण आज फक्त पंचेचाळीस हजारचा विसर्ग नदीत आहे. त्यामुळे हे पाणी पुन्हा वाढणार नाही. हे पाणी पुन्हा गावात, शेत शिवारामध्ये, वाड्या वस्त्यावर घुसणार नाही. त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नका. आज दुपार चार नंतर चार नंतर सीना नदीची पाण्याची पातळी कमी होत जाणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आज सायंकाळी चार नाहीतर पाच नंतर सीना नदीची पाण्याची पातळी कमी होत जाणार आहे. तुम्ही कोणी घाबरून जाऊ नका, कारण वरून जे पाण्याचं विसर्ग आहे ते फक्त पंचेचाळीस हजार क्युसेक्स आहे, हे पाणी जास्त नाही आहे. त्यामुळे आज सायंकाळपर्यंत आज सायंकाळी पाच नंतर पाण्याचा विसर्ग कमी होत जाईल आणि उद्या उद्या सकाळी सोलापूर विजयपूर हा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी खुला होईल. त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नका, निर्धास्त राहा. मंद्रुप अप्पर तहसील कार्यालय आणि मंद्रुप पोलीस ठाण्याचे मंद्रुप पोलीस ठाणे हे जे काही तुम्हाला आवाहन करेल सुरक्षेच्या दृष्टीने त्या आव्हानाचं आपण सूचनेचं आपण पालन करावं अशी मी आपणास विनंती करतो. मी पुन्हा एकदा या ठिकाणी मंद्रुपचं अक्का महादेवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की बाबा तुम्ही उत्सव उत्सव साजरा न करता आपण सामाजिक बांधिलकी जपत या नदीकाठच्या पूरग्रस्तांना आपण जेवणाची व्यवस्था केलात, चहा पाण्याची व्यवस्था केलात आणि शुद्ध पाण्याची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. तुमचं मंडळाचं मी अभिनंदन करतो. असंच आपण उपक्रम सामाजिक बांधिलकी या पुढील काळातही आपण जपावी अशी मी आवाहन करतो. खरं तर दोन वर्षापूर्वी या ठिकाणी आपण बघता तर महाराष्ट्र प्रदेश महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव असलेले आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांचे कट्टर समर्थक असलेले अनंत म्हेत्रे यांनी दोन वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना केली. या मंडळाचे जवळपास दीडशे मुलं या उत्सव मध्ये आहेत. मी सगळ्या दीडशे मुलांना आणि या संस्थापक अध्यक्षांना मी अभिनंदन करतो की तुम्ही असाच उपक्रम राबवा. जर आपण ज्या समाजात जन्मलो आपण ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. ही तुम्ही सामाजिक भान आणि जाण ठेवून हे जे तुम्ही उपक्रम राबवतात हे खरंच कौतुकास्पद आहे. मी पुन्हा एकदा दक्षिण सोलापूरचा एक पत्रकार म्हणून आणि मंद्रुपचा एक नागरिक म्हणून मी या मंडळाचं अक्का महादेवी नवरात्र महोत्सव मंडळाचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.